पंकजा मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी वडवणी शहरात सोमवारी दिनांक 10 जून रोजी सकल ओबीसी समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आला. सकल ओबीसी समाजाच्या नेत्या पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट कमेंट केलेल्या लोकांवर कठोर कार्यवाही करावी या मागणीसाठी वडवणी शहरात बंद पाळण्यात आले.
वडवणी तालुक्या वतीनं वडवणी शहर बंद आणि निषेध मोर्चा तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन येथे काढण्याप्रसंगी उपस्थित असलेली सर्व ओबीसी समाजातील माझी वरिष्ठ बांधव, मार्गदर्शक आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शकांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आता भाऊंनी सांगितलं, पण भाऊ, आतापर्यंत आपण शांतच बसलो आणि शांतच बघत बसलो आणि जर आपण प्रतिउत्तर आणि जशास तसं उत्तर नाही दिलं तर पुन्हा आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. कारण आज 6 महिने झालं आपल्याला आरक्षणाविषयी आपला कधीही विरोध नव्हता, परंतु आरक्षणाच्या आड तुम्ही जो जातीचा ओबीसीचा द्वेष करताय आणि त्यांच्याविषयी जी तुमचे राग मनात धरून काम करताय त्याचा राग आमच्याही मनात आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आम्हाला कधीही मराठा समाजाला आम्ही कधीही मोठ्या भावाप्रमाणेच मानलं, मोठ्या भावाप्रमाणेच त्यांच्या पाठीशी राहिलो आणि मोठ्या भावाप्रमाणेच आम्ही त्यांना विविध पद या ठिकाणी मतदानाच्या माध्यमातून माझ्या वडिलांपासून 3 पिढ्या बसून देत आलो. परंतु ज्यावेळेस कुठेतरी पुढची पिढी, तरुण पिढी या ठिकाणी कुठेतरी वायफळ बडबड करते, कुठेतरी या ठिकाणी समर्थन वाईट करते, कुठेतरी अपप्रचार करते, वादग्रस्त पोस्ट करते, इथं नव्हे तर आमच्या लहान सहान एखादी जात जर कुठल्या खेडेपाड्यात राहत असेल तर त्याच्यावर दबाव आणते. तर याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकजूट होणं गरजेचंच आहे. आणि ही एकजूट कुठेतरी दहशत करण्यासाठी नाही, ही एकजूट कुठेतरी दहशत नाही करायची, आपल्याला कुठे दादागिरी करायची नाही, परंतु आमचा दीन, दलित, वंचित, पीडित आणि सर्व ओबीसी समाजाविरुद्ध जर कुठे अन्याय झाला तर तिथं आम्ही जातीनिशी या ठिकाणी आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही. राजकारण 13 तारखेला संपलं, 4 तारखेला निकाल झाला. भाऊंनी सांगितल्याप्रमाणे हार जीत होत असते आणि संघर्ष तर हे आम्हाला पिढ्या पिढ्या गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी शिकवलं आणि मरेपर्यंत संघर्ष करायला आम्ही तयार आहोत. शेवटच्या रक्ताच्या संघर्ष करायला तयार आहोत. संघर्षाबद्दल, हार जीत राजकारणाच्याबद्दल आमची काहीही म्हणणं नाही, परंतु काय भाषा वापरताय, कशा पद्धतीने खालच्या पातळीवर आमच्या बहिणीबद्दल, आमच्या लेकीबाईबद्दल बोलताय? अरे आमचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब स्वकर्तृत्वावर या जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे नेते झालेत आणि पालकमंत्री झालेत. माझं समर्थन कुणाविषयी म्हणणं नाही. आमचं मत आहे की तुम्ही आम्हाला लहान भावाप्रमाणे सांभाळा, आम्ही त्याच्यापेक्षा दुपटीने तुम्हाला मोठ्या भावाप्रमाणे मान सन्मान देऊ आणि सांभाळून घेऊ. परंतु कुठंतरी आपली संख्या किंवा आपण इतके आपण तितके ही भाषा वापरून कधीच कुणाचं भागत नाही. अरे बाला बलुतेदार म्हणून हे आलो समाज सर्व मराठा समाज बांधवांचे सुखा दुःख अडी अडचणीची सर्व कामे करतो आणि त्या ओबीसी समाजाला या ठिकाणी आपण अशी हीन वागणूक देताय, अशा प्रकारे दाबदडप करताय, अशा प्रकारे मारहाण करताय. अरे मला एकच सांगायचंय की जबाबदारी जशी सोमनाथ भाऊ आमचे ज्येष्ठ मार्गदर्शकांनी सांगितलं की तुम्ही शांतता राखा, म्हणून तशी प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे की त्यांच्याही समाजाच्या नेत्यांनी त्यांच्याही नेत्यांनी आरेतुरे न भाषा करता सर्वसामान्य त्यांच्या समाजातल्या लोकांना समजून सांगावं आणि आम्ही तुमच्यासारख्यांचं ऐकायला तयार आहे. परंतु आपण जर बघितलं की आजपर्यंत जशा पद्धतीने आपल्याला हे करत गेले, आपण म्हणलं चालतंय, रोष आहे, आरक्षणाची मागणी आहे, समाज चिडलेला आहे, आपण त्याबद्दल पाठिंबा व्यक्त केला. अहो सर्व समाजाचे लोक आरक्षणाच्या लढ्यात मोर्चात अहोरात्र या ठिकाणी उभे राहिले. कशामुळे की नाही आपला मोठा भाऊ आहे, त्यांचंही आरक्षण भेटलं पाहिजे, त्यांनाही आपल्याला या ठिकाणी काही लोक या ठिकाणी मागास झाले, त्यांनाही आरक्षण मिळून ही पिढी सुधारली पाहिजे. परंतु त्या आरक्षणाच्या आड ज्या पद्धतीने जातीवाचक विष प्रचार केला जातोय तो जातीवाचक विष प्रचार या ठिकाणी थांबवला पाहिजे, याकरिता हा निषेध व्यक्त करायचा आहे. राहिला प्रश्न कामं लावायचे, कामं कुणाला करायचे नाही? कामं करायला आम्ही सगळे शेतकरीच आहेत, कुणी 18 पगड जातीचे, कुणी नाही, कुणी चांभार आहेत, कुणी या ठिकाणी सर्व 18 पगड जातीचे रोज पोट हातावरच पोट आहे त्यांचे, परंतु आपल्याला काम कोण लावायले ह्याचा विचार आपण केला पाहिजे, प्रशासनाने केला पाहिजे. प्रशासनाचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो की तुम्ही सगळ्यांनी बघ्याची भूमिका घेतली म्हणून हे आज वेळ आली आहे. बघ्याची भूमिका जर प्रशासनाने घेतली नसती आणि जर या सरकारमध्ये आमच्यासारखे मोठे काम करत असले, त्या पक्षात समर्थन करत असले, त्या पक्षाचाही जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी सरकारचा या ठिकाणी करतो. कारण की पक्ष, जात, धर्म ही माणसाच्या पलीकडे असते. त्या पद्धतीने सर्व सरकारने सगळ्या जाती धर्माला घेऊन गुन्हे गोविंदांनी नांदले पाहिजेत. ही भूमिका या ठिकाणी प्रशासनाने आणि सर्व जाती धर्माने आणि सर्व पक्षांनी घेतली पाहिजे. परंतु ते आम्हाला दिसून आलं नाही. कुठेतरी गुन्हे दाखल करायचे, कुठेतरी माणूस आणायचा, त्याला लगेच सोडलं की त्यांनी फेसबुकवर टाकायचं 30 मिनिटात जामीन. अरे काय काय हे ही काय वचक राहिली का प्रशासनाची? वचक आमचं मत आहे, आमचा जरी कोणी ओबीसीचा चुकला त्याच्यावरही आम्ही त्या ठिकाणी त्याचं समर्थन करणार नाहीत, पण समोरचाही चुकला कुणी तरी त्याचाही समर्थन कुणी करू नये, त्यालाही पाठीशी कुणी घालू नये, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. त्याच्यामुळं आदरणीय दिनूभाऊंनी आता एक मागणी केली की ताईंचं पुनर्वसन करावं. खरोखरच ताईचं जर पुनर्वसन विधानसभेच्या आत जर नाही झालं तर भारतीय जनता पार्टी काय, जे कोणी सत्तेत असतील त्या कुणालाही आम्ही मतदान करणार नाही.
कारण की आमचा फक्त काय वापर करून घ्यायचा ठरवलाय का? कुठपर्यंत आम्ही तुमच्या पाठीमागे राहायचं? महाराष्ट्रात सगळ्यात कमी मतांनी 2 नंबरची जागा आपली बीड जिल्ह्याची पडली. त्याची काय पार्श्वभूमी, ती कशामुळे पडली, हे सगळ्या महाराष्ट्राला नव्हे देशाच्या पंतप्रधानालाही माहित असेल. परंतु आम्हाला एकच सांगणं आहे, भाऊंनी जी मागणी केली ती रास्त आहे, परंतु जर ती मागणी आम्ही काय स्वतः तोंडाने अशी निषेध करून मागणार नाहीत. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस एवढं मात्र सर्वांच्या साक्षीच्या वतीने सर्वांचं ते विश्वासाने सांगतो की जर ताईंचं पुनर्वसन या ठिकाणी जर विधानसभेच्या आत झालं नाही तर इथून पुढे आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही. कारण की फक्त काय आमचं राजकारण आमचा पिंड नाही, राजकारणात आम्हाला पडलं पाहिजे नाहीत. राजकारण या ठिकाणी कुणी ही सर्वसामान्य लोक राजकारणासाठी काम करत नाहीत, पण कुठेतरी स्वाभिमान अभिमान आमचा राहिला पाहिजे ओबीसी समाजाचा, म्हणून आम्हाला ही गरज आहे. आणि जर आमची गरज तुम्हाला नसेल तर एवढं सांगतो परत परत की आम्हीही कुणाचे नाहीत हे समजून या ठिकाणी काम करा. तुम्ही तुमचे आम्ही आमचे, या पद्धतीने आम्ही काम करू. आणि परत एकदा पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्र सरकार असेल, महाराष्ट्राचे सर्व लोकप्रतिनिधी असतील, यांना कळकळीची विनंती करतो किंवा ज्या पद्धतीनं या ठिकाणी द्वेष निर्माण करायचं, दोन जातीमध्ये भांडण निर्माण करायची आणि आपली राजकीय पोळी भाळायची, या पद्धतीनं या ठिकाणी काम चालू दिसतंय, ते काम तुम्ही तात्काळ थांबवलं पाहिजे. ही प्रशासनाची आणि सरकारची जबाबदारी आहे. आमचं कुणाचं काही कुठं चुकत असेल, कुणी आमचे हे करत असतील तर त्याला आम्ही अर्ध्या रात्री तुमच्यापाशी घेऊन येऊ, त्याचं चुकलं तर त्याला माफीच मागायला लावू, त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करायला लावू. परंतु कुठेतरी कुणाच्या तरी सांगण्याहून आणि कुठेतरी आपलं सापताय राजकारण याच्याहून जर आपण या ठिकाणी कुणाला पाठीशी घातलं तर ठीक आहे, तुमचे 5, 4, 10 वर्षे निघतील, पण पुन्हा आयुष्यभर पिढ्यान पिढ्या तुम्हाला ह्याचे परिणाम भविष्यात भोगावे लागतील, एवढं या ठिकाणी समजून घ्या. त्यामुळं खूप काही आता सगळ्यांनी मार्गदर्शन केलंय. भविष्यात आता वैजनाथराव शिंदे असतील, सर्व मार्गदर्शकांनी कुठेही कसल्याही प्रकारचे आपण स्वतः कुणाला काही खवळायचं नाही, काही वाईट कमेंट टाकायचीही नाही, परंतु अंगावर आलं तर शिंगावर घ्यायची आमची तयारी आहे. सगळ्यांनी भूमिका घेण्याची गरज आहे. आणि राहिला प्रश्न की कुठं जर कमी जास्त समाज असेल, ओबीसी समाजातला कुठल्याही जाती धर्मातला माणूस या ठिकाणी लहान सहान गावात कुठं असेल, त्याच्यावर जर अन्याय अत्याचार झाला, ती सामूहिक जबाबदारी म्हणून ओबीसी समाजाने त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्या त्या वेळेला आपण राहिलं पाहिजे. कारण की आपण बघितोय की जर मी फक्त दुसऱ्याकडे बघत राहिलो तर ती वेळ उद्या माझ्यावर येईल, माझ्यावर आलेली वेळ उद्या तिसऱ्यावर येईल, आणि वेळ निघून गेली तर काळ निघून जाईल आणि उद्याच्या पिढीला तुम्हाला गुलामी करावं लागेल. एवढं लक्षात ठेवून तुम्ही काम करा. त्यामुळं सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्व एकजुटीने, एक दिलानं, एक एक संघानं काम करा आणि कुणालाही या ठिकाणी आपल्याला त्रास द्यायचा हेतू कालही नाही, आजही नाही, उद्याही नाही. परंतु आम्हालाही या ठिकाणी कुणी त्रास देऊ नका. कुणीही आमच्याविषयी वाईट वादग्रस्त आमचे नेते बीड जिल्ह्याचे आदरणीय पंकजाताई असतील, पालकमंत्री माननीय धनंजयजी मुंडे साहेब असतील, यांच्याविषयी जर आक्षेपार्ह वादग्रस्त जर पोस्ट इथून पुढे दिसल्या तर त्यालाही तशाच तसं उत्तर द्यायला आम्ही या ठिकाणी तयार. त्याच्यामुळं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आम्ही संयम राखतोय, आम्हाला निषेध करायचा होता, निषेध या ठिकाणी लोकशाही मार्गाने आम्ही व्यक्त केलाय, परंतु भविष्यात यापेक्षाही जर तीव्र आंदोलन करायची वेळ जर आमच्यावर येऊ नये ही आम्हाला प्रशासनाला, सरकारला विनंती आहे. पण जर आली तर या ठिकाणी आम्ही जीवाची पर्वा न करता या ठिकाणी आंदोलन उभा करून या ठिकाणी लढा द्यायला तयार आहोत. त्याच्यामुळं सगळ्याला कळकळीची विनंती आहे की आता सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात, या ठिकाणी सर्वांनी सहभाग घेऊन निषेध व्यक्त केला. सर्व तरुण सहकारी असतील, वडीलधारी सगळे मंडळी असतील, मार्गदर्शक असतील, यांचं मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. पण आभार व्यक्त करणाराही म्हणून मी कुणीच नाही, एक व्यक्ती कुणीतरी बोलायला पाहिजे म्हणून या ठिकाणी मी बोलतोय, प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी प्रतिनिधित्व करायला पाहिजे म्हणून मी करतोय, परंतु जबाबदारी सगळ्यांची आहे. आभार ह्या सगळ्या ओबीसी समाजाचं कुणी मानायची गरज नाही, कारण की कुणी एका व्यक्तीसाठी आणि कुणी एका जातीसाठी या ठिकाणी उभा नाही, तर सर्व समाज सर्व समाजासाठी या एकीने या ठिकाणी उभा आहे. त्यामुळं सर्वांचा मी या ठिकाणी आभारापेक्षा अभिनंदन व्यक्त करतो. अशाच एकजुटीनं, अशाच एक दिलानं या ठिकाणी आपली एकी राहू द्या. भविष्यात आपल्याला या ठिकाणी जो काही सर्वसामान्य लोक निर्णय घेतील तो निर्णय आपण सगळ्यांनी सोबत घेऊन करायचा आणि त्या पद्धतीने भविष्याची वाटचाल करायची, एवढी विनंती करतो. आणि सर्व आले त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो. आणि आता आपण शेतकऱ्याची पोर आहेत, आज या ठिकाणी वडवणी शहर बंद आहे, मेडिकल दवाखाने तर नियमानुसार चालूच असतात अत्यावश्यक म्हणून. आता लावणीचं पेरणीचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आपला हे कार्यक्रम संपल्यानंतर एकच्या दरम्यान एक नंतर या ठिकाणी कृषी दुकानं या ठिकाणी चालू करायची, कारण की आपण या ठिकाणी अगोदर माणसं आहेत आणि कालपर्यंतही आमच्यात माणुसकी आहे, आजही आहे आणि मरेपर्यंत आम्ही माणुसकी ठेवणारी ही 18 पगड 12 बलुतेदार लोक आहेत. त्याच्यामुळे आमची सगळ्या तरुण सहकाऱ्यांना, सगळ्या आंदोलकांना विनंती आहे की एक नंतर आपल्याला सगळी कृषी दुकानं या ठिकाणी चालू ठेवायची, त्यांना कसल्याही प्रकारचा विरोध प्रतिसवाल करू नये, कारण की शेतकरी ही जात आणि माणूस हा धर्म मानून जर आपण या ठिकाणी चाललो तरच आपला विकास आणि आपण देशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचू. कारण की काल आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ताईंना या ठिकाणी पास होता, दुर्दैव राजकारण या ठिकाणी आम्हाला काढायचंच नाही, राजकारणाविषयी आम्हाला काही बोलायचंच नाही, परंतु दुर्दैव जिल्ह्याचं ते आता लोकांना काय असतं, वेळ गेल्यावर माणसाला काही गोष्टी कळत असतात, ते भविष्यात करतील. त्याच्यामुळं सगळ्यांनी एक दिलाने राहा. ओबीसी विषयी कुठेही काही अन्याय अत्याचार झाला वाईट गोष्टीचं समर्थन कुणीही करणार नाही. सगळे सज्ञान आहेत, सगळे हुशार आहेत, सगळे जबाबदार आहेत. पण कुणालाही ओबीसीवर जर अन्याय अत्याचार झाला तर त्याच्या पाठीशी उभं राहायचं सर्व आपल्या सहकाऱ्यांचं काम आहे. या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो की कुठल्याही ओबीसीवर या ठिकाणी तालुक्यात असेल, कुठेही जिल्हाभरात जरी या ठिकाणी अन्याय झाला तर त्याच्यासाठी आम्ही अहोरात्र त्या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी उभा राहू. या ठिकाणी सर्वांच्या वतीने शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.